प्रभाग क्रमांक 19 पठाण गोडाऊन परिसरात रस्ता कामाचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत प्रभाग क्रमांक 19 पठाण गोडाऊन पासून ते हाफिज रऊफ यांच्या घरापर्यंत येथे कॉन्क्रीट रस्ता करणे कामाचा शुभारंभ आमदार फारुक शाह यांच्या हस्ते संपन्न. प्रभाग क्रमांक 19 पठाण गोडाऊन पासून ते हाफिज रऊफ यांच्या घरापर्यंत रस्ते फार खराब होती. या भागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली होती. नागरिकांनी यासंदर्भात आमदार फारुक शाह यांना निवेदन देऊन मागणी केली होती की हा रस्ता खराब असून पावसाळ्यात नागरिकांचे फार हाल होत आहे. याची तात्काळ दखल घेत आमदार फारुक शाह यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत प्रभाग क्रमांक 19 पठाण गोडाऊन पासून ते हाफिज रऊफ यांच्या घरापर्यंत येथे कॉन्क्रीट रस्ता करणे या कामासाठी 50 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्याचे आज आमदार फारुक शाह यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळेस या भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या रस्त्याचे काम सुरू झाल्यामुळे परिसरातील नागरिकांनी आमदार फारुक शाह यांचा नागरी सत्कार केला आणि आभार मानले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
क्रमांक 19 येथे वडजई रोडपासून तर माजी नगरसेवक जलील हाजी साहेब यांच्या गोडाऊनपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम माझ्या हस्ते या कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी आमचे ह्या परिसरातील कार्यकर्ते हलीम शमसुद्दीन, सौद आलम, सौद सरदार, तसेच ह्या परिसरातील नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, हाजी जलील अहमद साहेब आणि अनेक लोकांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्यानिमित्ताने मी ह्या कामासाठी नगरोत्थान ह्या योजनेतून 50 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते. या कामाचा शुभारंभ आज करण्यात आलेला आहे. ह्या प्रसंगी माझ्यासोबत आमचे बंधू सलीम सेठ, छोटू हाजी साहेब मच्छीवाले, हरुणभाई खाटीक, नगरसेवक नासिर पठाण आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.